श्रोते हो नमस्कार. मी डॉक्टर राजपूत, वादळ लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत हदगाव तालुक्यातील पाथरड या गावातील मध्यरात्री झालेले पावसाचे तांडव आणि याबाबत दूरध्वनीवरून माहिती देत आहेत आमचे तामसा हदगाव तालुका प्रतिनिधी मनोज चव्हाण. चला तर आपण जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून तेथील परिस्थिती आज काय आहे. चव्हाण साहेब, पाथरड परिसरात मध्यरात्री पावसाने अक्षरशः तांडव केल्याची माहिती हाती आली आहे.
हो ना साहेब.
आणि काय परिस्थिती आहे? शेती व शेतकऱ्यांचे काय व कसे नुकसान झाले आहे, काय सांगाल?
शेतकऱ्याच्या नुकसानाला तर काही अंतच राहिला नाही साहेब.
हां.
भरपूर नुकसान झालं.
हां हां.
अक्षरशः काही लोकांचे नदी काठचे लावलेले ऊस, सोयाबीनचे ढग सगळे वाहून गेलेत.
हां. हां.
सोयाबीनचा दोन बॅगचा, दोन अडीच बॅगचा ढग होता, त्याचा वाहूनच गेला.
हां हां.
हा, दोन एकर ऊस लावला होता, ऊसाचं रान.
बरं.
त्याचे बरंच नुकसान झालं.
अ, पाथरडच्या पुलावर काही पाणी आलं, पुलापर्यंत पाणी आल्याची माहिती आहे, काय सांगाल?
हा हो ना साहेब, गावात मारुती मंदिर आहे पुलाच्या समोर थोडं गावाच्या सुरुवातीला.
हां हां.
तिथं चांगल्या कमरे इतकं पा पाणी होतं मंदिरासमोर.
बरं. इतर पशुधनाचं काही नुकसान झालं का?
पशुधनाचं काय झालं नाही साहेब. आता सगळ्यांनी शेतकऱ्यांना यायचं त्याचं सोडून आण कोणी असं तसं करून रात्रीच झाला ना पाऊस.
बरं, सोयाबीन जे काढून ठेवलं होतं त्याची काय परिस्थिती आहे?
त्याचं अवघड झालं साहेब. प्रत्येकाचं नदी काठच्याचे तर वाहूनच गेले.
हां हां.
पण बाजू बाकीच्या शेतकऱ्याचे ढग भिजलेत.
हां हां.
राशी हालरनं मळणी यंत्रानं काढलेल्या राशी सुद्धा भिजून बुरसा लागल्यात.
अरे.
हा.
बरं, शासनाकडून काय अपेक्षा आहेत शेतकऱ्यांच्या?
शासनाकडून काय अपेक्षा भरपूर राहतात, पण काय देईल साहेब ते? पहिलेच आठ हजार म्हणले, ते पाच पाच हजार दिले हेक्टरी.
हां हां.
हा.
आता शेतकऱ्यां आता शेतकऱ्यांची काय मागणी राहील शासनाकडे?
शासनाने आता शेतकऱ्याची मागणी म्हणले तर साहेब आता त्यानं देवा म्हणजे आपला पीक विमा पूर्ण द्यावा.
बरं.
असं यायच्या देण्यानं काय भरती होईना हे दोन हजार तीन हजारानं.
बरं बरं. सरसकट माहिती, मागणीची माहिती समोर येते असं काही आहे का?
हो ना साहेब, सरसकट मागणी चालू आहे, पण ते सरसकट देऊ नये, दोन तीन हजार रुपये देऊन काय होणार आहे त्या सरसकट मध्ये?
बरं, ठीक आहे. तुम्ही तुमच्या परिस्थितीवर लक्ष ठेवा आणि जी काही माहिती असेल तात्काळ कळवा.
हो सर.
हां, हे होते आमचे प्रतिनिधी हदगाव तामसा तालुका प्रतिनिधी मनोज चव्हाण, वादळ लाईव्ह न्यूजसाठी.
हो. ठीक आहे.
धन्यवाद.
हो.